आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेच्या सर्वसाधारण सभेत उडाला गोंधळ. परभणी शहरातील रेल्वे स्थानक रोडवरील श्रीमंगल कार्यालयात परभणी जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थांची सर्वसाधारण सभा आज दिनांक 22 सप्टेंबर रविवार रोजी आयोजित करण्यात आली होती. आजच्या सर्वसाधारण सभेमध्ये काही सभासदांनी काही प्रश्न उपस्थित केले होते, ज्यामध्ये निवडणुकीच्या दरम्यान पॅनलने जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता त्यामध्ये सभासदांच्या हितासाठी सभासद कुटुंब कल्याण निधी ही योजना जाहीर केली होती. यामध्ये सभासदांच्या मृत्यू पश्चात सभासदांनी कुटुंब कल्याण निधीत जमा केलेल्या रकमेच्या 20 पट रक्कम कमाल 35 लाखपर्यंत देण्याचे वचन दिले होते. तसेच पतसंस्थेच्या सन 2024मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये कर्ज रकमेसाठी व्याजदर कमी करून ते 11% कमी करण्याचे वचन दिले होते. असे प्रश्न उपस्थित केले असता संचालक मंडळांनी टोलवाटोलीचे उत्तरे दिली. यामुळे आज आयोजित करण्यात आलेल्या सर्वसाधारण सभेत गोंधळ उडाला. यावेळी संचालक मंडळ आणि सभासदांमध्ये शाब्दिक चकमक झाली. यानंतर संतप्त सभासदांनी सर्वसाधारण सभेवर बहिष्कार टाकून सभेमधून बाहेर पडले. मनोज जरांगे यांच्या समर्थनात पूर्णा शहर कडकडीत बंद. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाच्या समर्थनात पूर्णा शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. व्यापाऱ्यांनी आपले प्रतिष्ठान बंद ठेवले. दरम्यान शहरातून मुख्य रस्त्यावरून सकल मराठा समाजाच्या वतीने राज्य शासनाच्या विरोधात घोषणा देत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील एक वर्षापासून घरदार सोडून लढत देत आहे. सुरुवातीला आंदोलन केल्यानंतर सत्तेतील विविध मंत्र्यांनी भेटी देऊन आरक्षण देण्याचा शब्द दिला होता. त्यानंतर मुंबई येथे मोर्चा काढल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सगळे सोयरेचे अधिसूचना काढून अंमलबजावणी करण्याचे शब्द दिले. तो शब्द अद्यापही पाळलेला नाही. त्यानंतर उपोषण करण्यात आलेले असून प्रत्येक वेळी मंत्र्याकडून वेळ मागून घेतली, परंतु शब्द पाळला जात नसल्याने आता सहाव्यांदा मनोज जरांगे पाटील यांनी अंतिम लढाई उपोषणाच्या माध्यमातून सुरू केली असून वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले सगळे सोयरे अधिसूचनेची अंमलबजावणी तत्काळ करा, हैदराबाद, मुंबई आणि सातारा गॅझेट लागू करा, अंतरवाली सराटीसह राज्यात मराठा आंदोलकाच्या निमित्ताने दाखल झालेले गुन्हे तत्काळ मागे घेण्यात यावे, मराठा आरक्षणासाठी बलिदान दिलेल्या कुटुंबातील सदस्यांना शासकीय नोकरी देण्यात यावी, मागील त्या गरजवंत मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे, मराठा आणि कुणबी एकच आहे हा अध्यादेश पारित करण्यात यावा अशा मागण्यासाठी जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले असून आता उपोषणाच्या पाचव्या दिवशी त्यांच्या समर्थनात अखंड मराठा समाजाच्या वतीने आज दिनांक 22 सप्टेंबर रविवार रोजी पूर्ण शहर कडकडीत बंद पाळण्यात आला. यानंतर सकल मराठा समाजाच्या वतीने प्रशासनाला निवेदन देण्यात आले. या बंदमध्ये अत्यावश्यक सेवा त्यांना त्या बंदमधून वगळण्यात आले असून शहरात शांततेत बंद पाळण्यात आला. बंद दरम्यान पोलीस निरीक्षक विलास घोबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. गणेश माळवे यांना राज्यस्तरीय क्रीडारत्न गौरव पुरस्कार प्रदान. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी यांच्या वतीने शुक्रवार 20 सप्टेंबर रोजी सेलू येथील नूतन विद्यालयातील क्रीडा शिक्षक गणेश शेषराव माळवे सर यांना राज्यस्तरीय क्रीडारत्न गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. राज्यस्तरीय गुणीजन गौरव महासंमेलन 2024 या उपक्रमात समारंभपूर्वक गणेश माळवे यांना पुरस्कार प्रदान करण्यात आला. सन्मानपत्र, गौरव पदक, सन्मानचिन्ह असे पुरस्काराचे स्वरूप आहे. याबद्दल गणेश माळवे यांचा शनिवारी नूतन विद्यालयात सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याध्यापक संतोष पाटील, उपमुख्याध्यापक किरण देशपांडे, शिक्षक प्रतिनिधी PT Kapate, Babasaheb Helaskar, Sudhir Joshi, Bhagwan Devkate, Ashok Limbekar, Sanjay Bhumkar, Sunil Todkar उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, माजी नगराध्यक्ष विनोदभाऊ बोराडे, संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM लोया, उपाध्यक्ष DK Deshpande, सचिव डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, नंदकिशोर बाहेती, महेश खारकर, चंद्रशेखर नावाडे, प्राध्यापक नागेश कान्हेकर सर, DD Sonnekar, Sanjay Munde, विविध क्रीडा संघटना, शिक्षक व कर्मचारी यांच्या वतीने अभिनंदन करण्यात आले. मनोज जरांगे यांच्या समर्थनात नरसिंह पोखरणी कडकडीत बंद. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावे या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी आज दिनांक 22 सप्टेंबर रविवार रोजी सकाळपासून सकल मराठा समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीने श्री क्षेत्र नरसिंह पोखरणी येथे कडकडीत बंद ठेवण्यात येऊन दुपारी 1 वाजेच्या सुमारास श्री क्षेत्र नरसिंह पोखरणी येथे सकल मराठा समाज बांधव आणि ग्रामस्थांच्या वतीने संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
एक मराठा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
महिला मुलीसाठी दामिनी पथक सक्रिय करण्याची मागणी. गंगाखेड शहरात व तालुक्यात दिवसेंदिवस शिकवणी वर्ग, शाळा, महाविद्यालय परिसरात अत्याचाराच्या घटना होत असतानाच समाजातील काही गुंड प्रवृत्तीचे माणसे मुली व महिलांचा पाठलाग करत त्यांच्याशी गैरवर्तन करत अश्लील कृत्य करत असल्याचे निदर्शनात येत आहे. त्यामुळे गंगाखेड पोलीस स्टेशन अंतर्गत 24 जनसेवा देणारे दामिनी पथक सक्रिय करून महिला अत्याचाराच्या घटना कमी कराव्यात, अशी मागणी दिव्यांग लोकसेवा फाउंडेशन कांदलगावच्या वतीने 21 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन गंगाखेड यांना निवेदनाद्वारे केली आहे. दिव्यांग लोकसेवा फाउंडेशनच्या वतीने निवेदनावर सार्वजनिक ठिकाणी, शाळा, बस स्थानक, रेल्वे स्थानक, शिकवणी वर्ग इत्यादी ठिकाणी CCTV बरोबरच पथकाद्वारे करडी नजर ठेवत अंमलबजावणी व्हावी, या उद्देशाने पोलीस स्टेशन अंतर्गत दामिनी पथक सक्रिय करण्याची मागणी माता भगिनी संरक्षण समितीच्या ॲडव्होकेट सविता चव्हाण, ॲडव्होकेट उत्तम काळे, सामाजिक कार्यकर्ते आनंद उजगरे, संतोष कलिंदर, प्रभू राठोड, ॲडव्होकेट विलास लांडगेसह आदींनी केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यात तनिष्का तेलभरे प्रथम. सेलू येथील LKR Rodge Prince English स्कूलची विद्यार्थिनी तनिष्का तेलभरे हिने राज्यस्तरीय अखिल भारतीय विद्यार्थी विज्ञान मेळाव्यात प्रथम क्रमांक पटकावून शाळेसह सेलू तालुक्याचे व औरंगाबाद विभागाचे नाव उज्ज्वल केले आहे. तनिष्का तेलभरे हिने अत्यंत उत्कृष्ट कामगिरी करून आता राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या विज्ञान मेळाव्यासाठी आपली निवड निश्चित केली आहे. नारायण चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली तनिष्काने या स्पर्धेत सहभाग घेतला होता. तनिष्काला गायत्री पावडे हिची सोबत होती. तिने विज्ञानाच्या विविध पातळ्यावर आपले कौशल्य सिद्ध केले. तालुका, जिल्हा आणि विभागीय स्तरावर सलग प्रथम क्रमांक पटकावत तनिष्काने आपल्या कौशल्याची झलक दाखवली होती. तिच्या या यशामुळे शाळेच्या शिक्षण प्रणालीचे आणि तिच्या परिश्रमाचे कौतुक होत आहे. या उल्लेखनीय यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय रोडगे यांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना तनिष्का तेलभरे, गायत्री पावडे आणि तिच्या मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन केले. कीर्तनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा लढा, प्रसाद महाराज काष्टे. आज दिनांक 22 सप्टेंबर रविवार रोजी मराठा आरक्षण आंदोलनात मनोज जरांगे यांनी उपोषण करून, सभा घेऊन, गाव तिथे साखळी उपोषण, आमरण उपोषण, बेमुदत साखळी उपोषण, भव्य दिव्य अशा मोटरसायकल रॅलीने राज्य सरकार व केंद्र सरकार यांचे लक्ष मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी लक्ष वेधले असून जरांगे पाटील पुन्हा उपोषणास बसले आहेत. त्यांना पाठिंबा देण्यासाठी व मराठा बांधवांना या आरक्षण आंदोलनात मार्गदर्शन करण्यासाठी सेलू तालुक्यातील काजळी रोहिणा येथे मराठा आंदोलक हभप प्रसाद महाराज काष्टे रोहिणेकर यांनी कीर्तनाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाचा लढा तालुक्यातील गाव तिथे कीर्तन या उपक्रमातून सुरुवात केली आहे.
जिंतूर शहरात मनोज जरांगे यांना पाठिंब्यासाठी उपोषण. मराठा संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी मागील 6 दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. मात्र उपोषणाच्या 5व्या दिवशी सरकारने दखल घेतली नाही म्हणून जिंतूर तहसील कार्यालयात दिनांक 21 सप्टेंबरपासून सकल मराठा समाजाचे माजी सैनिक बालाजी शिंदे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली असून उपोषणाच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत प्रशासनाने दखल घेतली नसून उपोषणकर्त्यांनी पाणीही सोडलेले आहे. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे, सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करण्यासाठी व हैदराबाद गॅझेट लागू करण्याच्या मागणीसाठी 17 सप्टेंबरपासून जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. उपोषणाच्या 6व्या दिवशी त्यांची प्रकृती खालवत चाललेली आहे. मात्र राज्य सरकारने दखल घेतली नसल्याने मराठा समाजात सरकारच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जात असून मराठा समाज आक्रमक झाला आहे. म्हणून जिंतूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते माजी सैनिक बालाजी शिंदे यांनी आमरण उपोषणास सुरुवात केली असून उपोषणादरम्यान पाणी पिणेही सोडलेले आहे. दरम्यान मागील 2 दिवसापासून सुरू असलेल्या उपोषणास अद्यापही प्रशासनाने दखल घेतली नाही. यावेळी जिंतूर तालुक्यातील सकल मराठा समाजातील नागरिकांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे.